अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकरच पूर्ण कराव्या हीच माऊलींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्त हो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा देव कोपतो, देवाचा कोप होतो, त्यावेळी आपल्याला गुरु तारत असतात आणि जर आपण गुरूंच्या मार्गाने वाटचाल केली तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीही देवाकडे मागायची गरज नाही, सर्व तुम्हाला तुमचे गुरु देतात. त्यासाठी श्री गुरुदत्त महाराज हे सर्वांचे गुरु असावे. दुसरे अवतार आपले श्री स्वामी समर्थ माऊली हे देखील असावे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये ज्या कुठल्या देवाची सेवा करता त्यांना तुम्ही गुरुपद द्यावं, त्यांना तुम्ही गुरु करावं. तर भक्त हो, गुरु माऊली म्हणजे एक प्रसाद आहे, ज्याच्या भाग्यात असेल त्याला काहीच मागण्याची इच्छा उरत नाही आणि तुमच्या भाग्यात गुरु आहेत म्हणूनच तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आहात. महाराजांच्या नवनवीन सेवा करण्याची इच्छा आहे. खूप सगळ्या ताईंच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत. तर सहा मेला आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त जो भक्त जी साधी सोपी ज्याला जसे शक्य असेल तशी सेवा करेल, महाराजांच्या चरणी रुजू करेल, त्याच्या आयुष्यात कशाचीच कमी पडणार नाही. कारण महाराजांनी पुण्यतिथी म्हणजे जेव्हा महाराज समाधी घेतात त्यावेळी महाराजांचे शब्द होते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतरचं दुसरं अभिवचन होतं, हम गया नहीं जिंदा है. त्यानंतर महाराजांचं अभिवचन होतं, जो माझ्या चरणी लीन होईल त्याचा कार्यभार मी स्वतः सांभाळेल. म्हणजेच महाराजांच्या चरणी जाणे म्हणजे महाराजांना जे गुरुपद देतील, जे गुरु करतील, महाराजांच्याच वचनावर चालतील, त्याच्या आयुष्यात कशाचीच कमी पडणार नाही. तर तुम्हाला स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वात प्रभावी सेवा करायची आहे ती तीस एप्रिल ते सहा मेपर्यंत सात दिवसामध्ये गुरुचरित्राचं एक पारायण करायचं आहे. आता केंद्रामध्ये सप्ताह असतो, तीस एप्रिलपासून म्हणजे परवापासून सप्ताह आहे. मी सुद्धा या पारायणाला बसणार आहे आणि महाराजांनी मला यावेळी ती संधी उपलब्ध करून दिलेली आहे. माझ्या खूप सगळ्या अशा ताई असतील ज्यांना अवेळी मासिक धर्माची अडचण येते. माझ्या बाबतीत मागच्या वेळी असंच झालं होतं. इथे सांगायला काहीच हरकत नाही, कारण आपण सर्व स्वामी भक्त आहोत आणि असे जे नियम आहेत हे आपल्या सर्वांना माहीत असतात. तर मला आत्तासुद्धा खूप भीती होती की माझ्याकडून पारायण होईल की नाही. महाराज, मी फक्त माझ्या गुरुदत्त महाराजांना विनंती केली होती की माझी खूप इच्छा आहे या पुण्यतिथी सप्ताहामध्ये पारायण केंद्रात जाऊन करण्याची. मी दरवर्षी केंद्रातच पारायण करते दत्त जयंती विशेष सप्ताहामध्ये. त्याचबरोबर स्वामींच्या पुण्यतिथी सप्ताह असे वर्षातून दोन सप्ताह असतात केंद्रामध्ये. दोनही सप्ताहामध्ये मी आजवर गुरुचरित्र पारायण केलेलं आहे. फक्त मला मागच्या वेळी एक दोन तीन दिवसांची अडचण होती तर ते मिस्टरांनी पूर्ण केलं, पण यावेळी मला महाराजांनी खूप सुंदर संधी दिलेली आहे आणि या संधीचं मी स्वन सोनं करणार आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत त्यासुद्धा मी या गुरुचरित्र पारायणाच्या संकल्पमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हालासुद्धा संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर ज्या ताईंना आज उद्या अडचण असेल, आता तुम्हाला तीस तारखेला जमणार नाही, तर तुम्ही कधी करायचं, ज्या दिवशी तुम्हाला पाच दिवस होते तर सहाव्या दिवसापासून लगेच तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तर बघा, उद्या आहे एकोणतीस तारीख आणि मग तुम्हाला सहा मेपर्यंत जर कोणालाही मासिक धर्ममध्ये आला तर आपल्याला ते पाच दिवस बेरजेत धरायचे नसते, सेवा करायच्या नसतात. तर तुम्हाला अगदी पाच मेला जरी पाच दिवस झाले काही ताईंना तर तुम्ही त्या दिवसापासून सुद्धा गुरुचरित्र पारायण तुमच्या घरामध्ये करू शकता. असं नाही की आता सहा मे झालेली आहे पुण्यतिथी आणि मग मी पारायण करू का. हा व्हिडिओ माझ्या खूप सगळ्या ताई सहा मे नंतरसुद्धा पाहणार आहेत. आधीसुद्धा असंच झालेलं आहे. स्वामी जयंतीचे जे व्हिडिओ आहेत, आपण जे जे उपाय सांगितलेले आहेत पुत्रप्राप्ती, संतानप्राप्ती, विवाहासाठी, तर तिथे मला एक दोन दिवसात जास्त कमेंट्स येऊ लागलेले आहेत की आता महाराजांची प्रगट दिन झाला, मग आम्ही ही सेवा कधी करू. तर आता मी एक सांगते, स्वामी पुण्यतिथीचे काही प्रभावी उपाय आहेत जे शंभर टक्के तुमची इच्छा पूर्ण करणारे आहेत. त्यासाठी पुढचे व्हिडिओ पाहायला खरंच चुकू नका. तुम्हाला सकाळी नाही झालं तुम्ही संध्याकाळी नक्की व्हिडिओ पहा आणि मी यापुढे शॉर्टकट फक्त उपाय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर खूप डीपमध्ये सांगितलं जातं, खूप माझ्या ताई नवीन आहेत, खूप सगळी जास्त त्यांना माहिती नसते. आणि असं बघा तुम्ही जे जुने सेवेकरी असतील किंवा जे जुने भक्त आहेत, खूप सगळे तुम्ही याआधी इकडे तिकडे व्हिडिओ पाहिले असतील, यांना खूप सगळी माहिती असते. पण माझ्या अशा काही ताई आहेत खरंच खूप साध्या भोळ्या, त्यांना जास्त स्वामींच्या सेवेचं माहीत नाही आणि मनामध्ये मग भीती असते की माझ्याकडून चूक झाली तर महाराज मला नाराज होतील का, महाराज माझी इच्छाच पूर्ण करणार नाहीत. तर एकच सांगते, तुम्ही नवीन असाल ना त्यांच्यासाठी तुम्ही स्वामींची तुमच्या मनाला जशी येईल तशी सेवा करा. तुमच्या मनाला येते ना मग महाराज तुम्हाला ते सुचवतात. त्यामुळे तुम्ही अजिबात महाराजांबद्दल कुठलीच भीती मनात ठेवू नका. राहिला प्रश्न गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम, खूप सगळ्या जणांना याबद्दल भीती आहे. याआधी मी एक व्हिडिओ शेअर केला होता, पण माझ्याकडून थोडी चूक झाली की जे काही थंबनेल आहे तिथे मी म्हणजे आपण थंबनेलवरती जे काही टाईप करतो तर त्यामध्ये सांगितलं होतं पारायणाचे हे नियम पाळले तर वाईट परिणाम भोगावे लागतील. मग खूप जणांना थंबनेल पाहूनच असं वाटलं की म्हणजे बघा हे भीती घालतात का, माझा तो हेतू नव्हता, पण प्रत्येकाने तो व्हिडिओ पाहावा म्हणून मी तसं एक थंबनेलवर ठेवलं होतं. व्हिडिओमध्ये आज सुंदर माहिती दिलेली होती. बऱ्याच जणांना गडबड असते, थंबनेल पाहायचं, व्हिडिओ टच करायचा, कमेंट करायची की तुम्ही पारायणाबद्दल भीती घालता का. पूर्ण व्हिडिओ पाहायला पाहिजे आणि मग समजतं की अरे साक्षात इथे स्वामींनी हा संदेश दिलेला आहे. तर जे आधीपासून व्हिडिओ पाहतात, जे आज नव्याने पाहत असतील तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गुरुचरित्रबद्दल जर तुमच्या मनात काही भीती असेल तर ती भीती दूर होईल. आता व्हिडिओ आधीच खूप मोठा झाला आहे, आता आपण फक्त महत्त्वाची माहिती पाहू. पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये श्री गुरुदत्त माऊली कृपा करा अशी तुम्हाला विनंती करायची आहे दत्तात्रयांना, आणि ते कमेंट्समध्ये लिहा, साक्षात दत्तगुरूंपर्यंत पोहोच होईल. तर भक्त हो बघा, गुरुचरित्र पारायण का करावे, आपल्या जीवनामध्ये कोणकोणत्या अडचणी दूर होतील, गुरुचरित्र पारायणाचे फळ आधी तुम्ही जाणून घ्या. तुम्हाला पितरांचा त्रास आहे, त्यामुळे मूलबाळ होत नाही, त्या घरात संतान होतच नाही, मुलगा होत नाही. पितृदोष असेल तर विवाह जमण्यास अडचणी येते, शिकलेली मुले आहेत घरात बसलेत, नोकरी लागत नाही, कारण पितृदोष आहे. पती पत्नीचं चांगला संसार चाललेला आहे, मध्येच घडी विस्कटल्यासारखी होते, नवऱ्याला काहीतरी बाईचा नाद लागतो आहे किंवा मग व्यसन करत आहे, मग अशा घरामध्ये डायरेक्ट घटस्फोट होतो किंवा कशी तरी भांडणं करून का होईना तो संसार चाललाय, पण सुख म्हणून नाही. पितरांचा हा सगळा त्रास असतो. त्याचबरोबर मुंजा त्रासापासून मुक्ती मिळते, अघोरी शक्तीचं निवारण होतं, म्हणजे काहीतरी शक्ती तुम्हाला वारंवार त्रास देणे, झोप ये येत नसेल किंवा मग अचानक घरामध्ये भीती वाटणे, सेवा करून देखील मनात वाईट विचार येणे, कधीतरी असं वाटणे की ॲक्सिडेंट होईल का घरातील एखाद्या व्यक्तीचा, घरातील एखाद्या व्यक्तीला काहीतरी होईल का, हे असं म्हणजे जे काही आहे अघोरी शक्ती तुम्हाला त्रास देतात. कुलदेवीचा जर कोप झाला असेल त्याचं निवारण होतं, कनिष्ठ देवतांचा जो त्रास असतो त्याचं देखील निवारण होतं. आणि जे देवी देवता आहेत यांची जर देवपूजा आपल्याकडून चुकीची झाली तर याचेसुद्धा कोप होतात, याचंसुद्धा निवारण होतं. त्याचबरोबर संतती समस्येचं निवारण शंभर टक्के होतं. त्याचबरोबर मानसिक शारीरिक समस्या जर असतील तर त्याचं निवारण होतं. घटस्फोटापर्यंत प्रकरण गेलं असेल तर ते सुद्धा टळेल. म्हणजे काय, पितृदोषापासून होणारे सर्व जे त्रास आहेत ना त्याचं शंभर टक्के उपाय म्हणजे गुरुचरित्र पारायण करावं. मी तर म्हणेल आवर्जून प्रत्येकाने वर्षातून दोन तीन गुरुचरित्र पारायण करा. बघा, एक दोन वर्ष सेवा करून बघा, काहीच हरकत नाही. तुम्ही दिवसातला एक तास वेळ देऊ शकता. सात दिवसाचं हे पारायण असतं. एका दिवसात पारायण आपल्याला कधीच घरी करता येत नाही, फक्त ते दत्तधाम या ठिकाणीच एक दिवसीय पारायण केलं जातं.
आता याचे जे साधे सोपे नियम असतात तर इथे ग्रंथ दिलेला आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला किती अध्याय वाचन करायचे आहे, दुसऱ्या दिवशी किती, हे मी नाही सांगणार कारण तुम्हाला त्या पोथीमध्ये ती माहिती मिळून जाईल. आता मी फक्त जे तुम्हाला भीती आहे ना की हे असंच नाही करायचं, हेच खायचं तेच खायचं, ही भीती तुमची दूर करायची, त्यासाठी तुम्हाला स्वामींच्या आज्ञेवरून अगदी साधे आणि सोपे नियम इथं सांगितले जाणार आहेत. म्हणजेच माझ्या सगळ्या ताईदादांना ही सेवा करता यावी. बघा, भक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त त्वरित होय साध्यत गुरुचरित्र ऐकता. गुरुचरित्र ऐकल्यानंतर तुमच्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. मग स्वतः वाचन केलं तर काय होईल बघा, तुम्ही अनुभव घ्या. आता गुरुचरित्राचा पहिला नियम म्हणजेच तुमच्या घरामध्ये सात दिवस मांसाहार करता येणार नाही. जरी तुम्ही केंद्रामध्ये पारायणाला बसला तरीसुद्धा हा नियम पाळावा लागणार आहे आणि घरामध्ये जरी केलं तरीसुद्धा हा नियम पाळावा लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सात दिवस कडकडीत ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र वाचनाला उद्या बसायचं आहे. त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला चार श्वान म्हणजे कुत्रा आणि एक गाय यांना तुम्हाला पोळीचा घास खाऊ घालायचा आहे. तुम्ही शिळी पोळी घ्याल आणि टाकाल, चला सकाळी गाई आली आता टाकून देते, नाही, तुम्हाला जे आपण घरात स्वयंपाक बनवतो असा ताजाच अन्नाचा घास खाऊ घालायचा आहे आणि हे आवर्जून करायचं आहे, कारण यामुळे गुरुचरित्राचं शंभर टक्के फळ तुमच्या पदरी पडत असतं. जे काही तुमच्यावरती सात दिवसामध्ये तुम्हाला ज्या कुठल्या शक्ती त्रास देतील तर या शत शक्तीसुद्धा ही गाय आणि श्वान यांना घास खाऊ घातला तर या शक्ती तुम्हाला अजिबात त्रास देणार नाहीत. त्यानंतर आता झोपण्याचा नियम आहे. जमिनीवर तुम्ही एखादी चटई किंवा सतरंजी जी तुम्ही स्वच्छ धुतलेलीच आहे अशीच तुम्हाला घ्यायची आहे. मी नवीन म्हणत नाही, पण धुतलेली घ्या. कारण काय आहे, आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत, आपल्या गुरुचं चरित्र वाचन करत आहोत. यावेळी सातही दिवस जर मनोभावे तुम्ही दिवसभर वाचन केलं, तुमचं आचरण इथे जे नियम पुढे सांगितले जाणार आहेत तसंच जर ठेवलं तर महाराजांचे संकेत तुम्हाला रात्री अनुभवायला मिळणार. मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. माझ्या आयुष्यामध्ये खूप एक वाईट घटना घडणार होती, त्याचा संकेत देखील मला महाराजांनी दिला होता. पण भक्त हो, तेव्हा मी गुरुचरित्र पारायण केलेलं नव्हतं, माझे फक्त स्वामीचरित्र पारायण झालेले होते. त्याचमुळे मला वाईट गोष्टीबद्दल संकेत कळले होते, पण मी काहीच करू शकले नाही. ती ना गोष्ट टाळू शकले, ना तो क्षण ना तो दिवस. त्यामुळे आयुष्यामध्ये खरंच खूप खूप दुःख आहे. पण महाराज आहे सोबत, त्यामुळे आता सर्व त्यांच्यावर सोडलेलं आहे.
तर तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. जे तुम्ही अंथरूण करणार आहात चटई सतरंजीचं ते स्वच्छ धुतलेलंच असावं आणि स्वतःचं स्वतः वापरायचं आहे. तुम्ही स्वतःच एकट्यांनी त्यावर झोपायचं आहे. आता ज्या ताई आहेत लहान मुलं वगैरे असतील तर त्यांनी आपल्या मुलांना शेजारी घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि ज्यांना जर काही संकल्प तुमचा मोठा असेल किंवा तुम्हाला एखादी गोष्ट वर्ज्य करायची असेल तर इथे मी ही जास्तीची सांगते जी मला स्वामींनी सुचवली होती, तुम्ही उशी घेऊ नका. म्हणजे काय होईल, जर उशी नाही घेतली तर एक महाराजांच्या बाबतीत तुमच्या मनात कृतज्ञता आहे आणि तुम्ही एक असं म्हणजे काहीतरी वस्तू पाळलेली आहे. दुसरी गोष्ट, सात दिवस तुम्ही कातडी चप्पल वापरू नका, हा सुद्धा नियम मी स्वतः मला स्वामींनी दिलेला आहे, तो सांगते तुम्हाला. त्याचबरोबर जे स्वामी भक्त दादा बेल्ट वापरतात चामड्याचा वगैरे, तर तसा त्यांनी फक्त पारायण करत असताना कमरेचा बेल्ट जो असतो तो काढून ठेवणे हा नियमसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर सात दिवसात पुरुषांनी दाढी कटिंग हे असं काहीच करायचं नाही, महिलांनी केस वगैरे कापायचे नाहीत, अगदी नखेसुद्धा काढायचे नाहीत. तुम्ही आज काढा उद्या काढा, ज्या दिवशी पारायण करायचं आहे आदल्या दिवशी नखे काढा, केस कापून यायचे असतील या महिलांना जे काही थ्रेडिंग वगैरे करायची असेल तर ही अशी कामे तुम्ही पारायणाच्या आदल्या एक दोन दिवस करू शकता. आता त्यानंतर सात दिवस तुम्हाला कोणाच्याही घरचं अन्न खायचं नाही, पाणी देखील प्यायचं नाही. म्हणजेच काय, परान्न वर्ज्य करायचं आहे. त्यांना जे दोष लागलेले असतील ते आपल्याला येतात. आपण कुठलं कुठली सेवा करतोय गुरुचरित्र याचं काहीच आपल्याला फळ मिळणार नाही. त्यामुळे हा एक नियम प्रत्येकाने पाळायचा आहे. आता जे स्वामी भक्त दादा ताई जॉबला जातात तर तिथे त्यांना मग बाहेर ठिकाणी खावं लागत असेल किंवा काही जे बॅचलर मुलं मुली आहेत ते सुद्धा इथे व्हिडिओ पाहतात आणि कमेंट्स येतात, तर मग त्यांच्यासाठी सुद्धा सांगते, तुम्हाला बाहेर मेसचा वगैरे टिफिन खावा लागत असेल तर तुम्हाला गायत्री मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे आणि टिफिन ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर जर हॉटेलला वगैरे खाण्याची वेळ आली तर मग स्वतःच्या खिशातील पैसे द्या आणि मग ते तुम्ही अन्न खाल्लं तर तुमच्याच पैशाने खाल्लेलं आहे, त्यामुळे ते परान्न होणार नाही. त्याचबरोबर कांदा लसूण तुम्हाला सात दिवस खायचा नाही आहे, म्हणजे कसं जास्त नाही खायचा. बरेचसे जण काय म्हणतात कांदा लसूणच जमत नाही, तुम्ही वर्ज्यसुद्धा करू शकतात, पण काही घरात जॉईंट फॅमिली आहे मग तिथे कांदा लसूण वापरूनच बनवलं जातं, मग एखाद्या महिलेसाठी सेपरेट स्वयंपाक वगैरे बनवू देत नसतील, काही अडचण असेल तर मग तुम्ही कमी प्रमाणात खा. हे कशामुळं करायचं आहे आपल्याला, मसाल्याचे पदार्थ नाही खायचे, तेलकट नाही खायचं, हे कशामुळे, पोटात गॅस पकडू नये. आता जर गॅस पकडला तर आपल्याला वाचन करताना ढेकर येऊ शकतो. त्याचबरोबर गॅस पोटात झाला तर जे काही वाचन करतोय ह्या वाचनाचं फळ मिळणार नाही, जास्तीचे दोष लागतात. त्यामुळे हे हा एक साधा सोपा आपला नियम आहे. आणि सायन्समध्ये तुम्ही समजू शकता, ज्यांना सायन्सबद्दल डीप माहिती आहे, की तेलकट पदार्थ, मसाल्याचे पदार्थ, कांदा लसूण वगैरे खाल्लं तर ॲसिडिटीचं प्रमाण वाढलं जातं आणि त्यामुळेच आपल्याला अपचन निर्माण हो म्हणजे अपचनचा त्रास होतो आणि मग काय होतं, गॅस पकडणं किंवा वारंवार ढेकर येणं हे होत असतं. त्यामुळे हा एक तुम्हाला नियम पाळायचा आहे. त्याचबरोबर फक्त एक धान्य खायचं आहे, म्हणजेच काय, ज्वारीची भाकरी किंवा मग गव्हाची चपाती, असं एकच धान्य. आज ज्वारीची भाकरी खाल्ली उद्या चपाती खाते असं नाही, एक धान्यच ठेवा, हा सुद्धा नियम महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर खूप जणांच्या मनामध्ये एक संभ्रम असतो की तूर डाळ खायचीच नाही आहे. तूर डाळ खाण्याला काहीच म्हणजे फरक नाही आहे, पण काय होतं त्याने सुद्धा ॲसिडिटी वाढते. त्यामुळे शक्यतो डाळीच टाळा खाणं. तुम्ही दूधसुद्धा खाऊ शकता किंवा पालेभाज्या खाऊ शकता. त्याचबरोबर वांग्याची भाजी ही अजिबात खायची नाही, हे खूप वातळ असतं वांगं, गवार, हे तुम्हाला पदार्थ खायचे नाही. जर तुम्ही घेवड्याच्या शेंगाची भाजी खाल्ली तर अतिउत्तम, तुम्हाला जर उपलब्ध झाली तर बघा. आता ज्यांचा प्रश्न खूप कठीण आहे आणि इच्छा तुमची लवकरच पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर त्या माझ्या ताईदादांनी सात दिवस भात वर्ज्य करा, हे मला साक्षात स्वामींनी सुचवलं होतं. मी मागे दोन वर्ष फक्त ज्वारी गव्हाची चपाती, त्याचबरोबर एकच भाजी ठेवली होती मेथीची, आणि मी दूधसुद्धा घेतलं नव्हतं, चहासुद्धा पित नव्हते, केला तर डिकॉक्शन घेत होते, दुधाचा बन घेत नव्हते आणि भात वगैरे काहीच खात नव्हते. मी फक्त एकच चपाती म्हणजे चपाती दोन टाईम आणि दोन टाईम मेथीची भाजी यावरतीच मी गुरुचरित्र पारायण केलं होतं. त्यावेळी मला पंधरा दिवसात अनुभव आला. जे काम खूप कठीण होतं ते माऊलींनी सात दिवसाचं पारायण झालं की पुढच्या सात दिवसात मला त्याचं जे काही फळ आहे ते दिलं होतं, म्हणून मी तुम्हाला हे सांगते. असं सुद्धा तुम्ही करू शकता. आता ज्या माझ्या ताई गर्भवती आहेत त्यांच्यासुद्धा कमेंट येतात की मग आम्ही पारायण करूत का, आमच्यासाठी कुठले नियम. तर बघा, तुमच्यासाठी सुद्धा हेच नियम आहेत, पण गर्भवती स्त्रिया पारायणास बसू शकत नाही. याचं कारण काय आहे की आपलं शास्त्रवचन किंवा मग जे आपलं आयुर्वेद आहे, सायन्स आहे, हे सांगत असतं किंवा आपले डॉक्टरसुद्धा आपल्याला सांगतात ना की जास्त वेळ तुम्ही बैठक करू नका. सातव्या महिन्याच्या नंतर गरोदर स्त्रियांना जास्त वेळ बसलेलं चांगलं नसतं, त्यांच्या बाळासाठी सुद्धा हे चांगलं नसतं, म्हणून हा एक नियम दिलेला आहे. पण ज्या माझ्या ताई स्वतः खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्यांना कुठलेच जास्तीचे क्रिटिकल प्रॉब्लेम्स नाहीत, अशा महिलांना शक्य असेल तर त्या गुरुचरित्र पारायण नक्की करू शकतात, काहीच हरकत नाही आणि कुठलीही मनात भीती ठेवायची अजिबात नाही. यानंतरचा नियम, महिलांनी शक्यतो पिवळे आणि केशरी रंगाच्याच ड्रेस साडी जरी घातलं तरी चालेल, अतिउत्तम, तुम्हाला लवकर फळ मिळेल. पण जर तुमच्याकडे हे कलर नसतील तर वेगळ्या रंगाची स्वच्छ धुतलेले कपडे घाला, पण तुम्ही काळ्या रंगाचं अगदी ब्लाऊज पीससुद्धा घालू नका. त्याचबरोबर जे पेटीकोट वगैरे असतो महिलांचा हे सुद्धा घालायचं नाही. पुरुषांनी पॅन्ट वगैरे काळी घालायची नाही. तुम्ही या व्यतिरिक्त वेगळे रंग वापरू शकता. शक्यतो पुरुषांनी केशरी रंगाचं सोहळं घालून जर ही सेवा केली तर अतिउत्तम. बघा तुम्ही गाणगापूरला सुद्धा सोहळ्यामध्येच ही पारायण केलं जातं, तर तुम्ही ते करू शकता. आणि ज्या माझ्या ताई आहेत यांनी शक्यतो साडी घालूनच हे पारायण करावं, कारण गुरूंचं चरित्र हा वेद पाचवा वेद आहे, हे साधं सोपं नाही आहे. त्यासाठी बघा तुम्ही जरी मुली असतील विवाहासाठी सेवा करत असतील तर आमच्या केंद्रामध्ये सुद्धा या मुलींना केशरी पिवळ्या रंगाची आवर्जून साडी घालायला सांगितली जाते किंवा जी उपलब्ध असेल ती, फक्त काळी सोडून. आणि जर ड्रेस घालून करणार असाल तर डोक्यावरती ओढणी अवश्य घ्या आणि महिलांनी पदर घ्यावा, हातामध्ये दोन दोन हिरव्या बांगड्या घाला, चार चार पाच पाच घातल्या तर चांगलं, पण ज्यांना नाही ना खूप बांगडी आवडत त्यांनी दोन दोन हिरव्या बांगड्या घालाव्या. त्याबरोबर पारायण करत असताना कपाळाला टिकली न लावता कुंकू लावावं पारायण करूपर्यंत, नंतर तुम्ही टिकली लावा. तर इथे तुम्हाला मी सर्व नियम सांगितलेले आहेत आणि जे साधे सोपे आहेत, यामध्ये तुम्हाला भीती वाटण्यासारखं काहीच नाही. तुमच्या घरामध्ये जर तुमच्या जावेला किंवा मुलींना वगैरे मासिक धर्म आला तर घरात पारायण करत आहात तर त्या व्यक्तीला तुम्हाला वेगळं बसवावं लागेल, कारण गुरुचरित्र हा ग्रंथ काही खेळ नाही आहे. आणि तुम्ही म्हणाल की आम्हाला एवढे कडक नियम पाळायचे नाहीत, असं आजवर मला कोणी इथे कसल्याही कमेंट्स केलेल्या नाहीत. पण आधीच्या एका व्हिडिओला एका ताईंची कमेंट्स होती की गुरुचरित्राबद्दल तुम्ही एवढे नियम सांगितले, एवढी भीती निर्माण झाली तर मग कोणीच सेवा करणार नाही, अशीच काहीतरी कमेंट्स होती. तर एक सांगते, जे नियम असतात केंद्रात सांगितलेले तेच मी इथे सांगते आणि काही नियम मला जे आपलं जागृत देवस्थान आहे दत्त मंदिर, इथे सुद्धा मी जे तेथील म्हणजे पुजारी काका आहेत किंवा इतर जे वारंवार गुरुचरित्राचे पारायण करतात आणि ही सर्व मंडळी मुंबईला राहत असते आणि तिथे त्यांचे खूप मोठमोठे बिझनेस आहेत, काही प्रत्येकजण तिथे क्लास वन पोस्टवरती आहे. मग त्यांच्या आयुष्यामध्ये गुरुचरित्र किंवा दत्त महाराजांच्या सेवेने एवढं सुंदर त्यांचं आयुष्य असेल तर आपलं का नको, मग आपल्याला ते नियमसुद्धा पाळायला नको असतात. बघा गुरुचरित्र पारायणामध्ये ज्या मी मंदिरात जाते तिथे पारायणाला बसलेले लोक अळणी पदार्थ खातात आणि एकच पदार्थावरती ते पूर्ण पारायण करतात, एकच वेळ खातात, एवढं कठोर त्यांना ते नियम पाळतात, म्हणून त्यांना ते खूप लवकर फळ मिळलं जातं. आपल्याला नियम पाळायचे नसतात आणि फळ देखील पाहिजे असतं, तर असं नाही होणार. त्यासाठी सांगते, भीती नाही आहे, तर हे जे खरं आहे ना ते सांगितलं जातं.
तर नेहमी व्हिडिओ पाहणाऱ्या माझ्या सगळ्या ताईंनी आजवर प्रत्येक नियम पाळून स्वामींची सेवा केलेली आहे आणि गुरुचरित्राचं पारायण देखील माझ्या सगळ्या ताईंनी करण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना जास्त शक्य नाही आहे त्यांनी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा, स्वामींचं नामस्मरण, स्वामींची नित्यसेवा ह्या सेवा या पुण्यतिथीनिमित्त कराव्या, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जे दुःख आहे ते दूर होईल. माझ्या खूप सगळ्या ताईंना मूलबाळ नाही आहे, पंधरा वीस वर्ष झालेत लग्नाला, खूप ताईंना दोन तीन चार मुली आहेत, मुलगा नाही आहे, म्हणून त्यांना घरात एक त्रास होतो किंवा समाजामध्ये सुद्धा त्यांच्या त्यांच्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. म्हणून हा माझा प्रयत्न आहे. आणि यावेळी श्री गुरुचरित्राचं जे पारायण होत आहे आपलं केंद्रामध्ये, त्यामध्ये मी सहभागी झाले, साक्षात महाराजांनी केलेलं आहे. आणि गुरुदत्त स्वामी महाराज भक्त हो ही सेवा फक्त तुमच्यासाठी करून घेणार आहेत आणि जो काही संकल्प असेल तो सगळ्या तुमच्या कमेंटनुसार असणार आहे. आता इथे हा व्हिडिओ खूप एखाद्याने उशिरा पाहिला तर त्यासुद्धा माझ्या भक्तासाठी ही सेवा असेल. फक्त तुम्ही महाराजांवर विश्वास ठेवा, मनामध्ये कधीच त्यांच्याबद्दल अविश्वास निर्माण होऊ देऊ नका. शेवटी काय भक्त हो, प्रत्येकाची एकच भावना असावी, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. म्हणजेच हे देवा, हे सर्व काही तुम्हीच करून घेता, मी फक्त निमित्त मात्र आहे. हा भाव ठेवून आपल्याला सगळं जे काही कर्म करायचे ते करत जायचे. व्हिडिओ मोठा झालेला आहे, किती प्रयत्न केला ना थोडा छोटा बनवायचा तर नाही होत. आणि अजून देखील गुरुचरित्र पारायणाबाबत काही भीती असेल किंवा कुठला एखादा प्रश्न मनात असेल तर कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला पारायण करायला अजून दोन तीन दिवस टाईम आहे तर मी तुम्हाला त्याचे लगेच उत्तरे देईल आणि यापुढील व्हिडिओमध्ये सुद्धा तुमच्या कमेंटनुसार माहिती मिळेल. त्यासाठी निसंकोच प्रत्येकाने कमेंट्स कराव्या आणि प्रत्येकाला उत्तर हे इथे दिलं जातं. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि श्री गुरुदेव दत्तात्रयांचरणी अर्पण करूया. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.